मोगरावर्गीय फुलझाडांच्या फाटे कलमांना लवकर मुळ्या फुटण्यासाठी कोणत्या संजीवकाचा वापर करतात? तर तो कुठला आहे? फाटे कलमांना लवकर मुळ्या फुटायच्या आहेत. आता बघा, आपल्याला माहिती आहे रूट ग्रोथ आणि शूट ग्रोथ ह्या दोन आपण गोष्टी बघितलेल्या. तर I B A जे आहे, खूप वेळा सांगितलं की इंडॉल ब्युटेरिक ॲसिड जे आहे, तर I B A काय असतं, ब्लॅक कलरचं एक पावडर असते आणि त्याच्यामध्ये आपण काय करायचं, फाटे कलम म्हणजेच काय, हे जे असतं फाटा असतो किंवा फांदी असते, तर ती फांदी जी आहे ती इथून आपण जर कट केली तर इथून ही बुडवलेली फांदी इथं ह्या पावडरमध्ये आपण डीप करतो, या ठिकाणी असं या ठिकाणी पावडर लावतो आणि परत मग ती जी आहे ते खड्ड्यामध्ये ती फांदी लावली जाते. आणि मग काय होतं याच्यामुळे, तर रूट जे आहे ग्रोथचं इनिशिएशन व्हायला मदत होते. त्याच्यासाठी I B A हे जास्त महत्त्वाचं आहे. I B A हा कशाचा प्रकार आहे, तर ऑक्झिनचा प्रकार आहे, लक्षात ठेवा. ऑक्झिनचा प्रकार I B A I I A. I B A म्हणजे काय, indole butyric acid, I A म्हणजे इंडॉल ॲसिटिक ॲसिड. तर ह्या ज्या गोष्टी आहेत I B आणि I A ह्या लिहून ठेवा, महत्त्वाचं आहे. जर आपल्याला रूटची ग्रोथ करायची असेल तर I B आपण वापरतो. तसं मग जर आपल्याला सीड आहे त्या सीडची डॉर्मन्सी ब्रेक करायची असेल, म्हणजे सीडची सुप्तावस्था ब्रेक करायची असेल, सुप्तावस्था मुळीत काढायची असेल, सुप्तावस्थात सीड म्हणजे काय होतं, तर बिया त्या उगवणक्षम नसतात, उगवून येत नाहीत, तर त्यासाठी आपण जे वापरतो त्याला जी ए म्हणतात, म्हणजेच काय जिब्रॅलिक ॲसिड असं म्हणतात. जर आपल्याला फांद्यांचे साईज वाढवायचे असेल, आपल्याला सेल जे असतात, पेशी असतात किंवा टिश्यू असतात, त्यांची जी आहे साईज वाढवायची असेल तर त्याच्यासाठी आपण सायटोकायनिन नावाचं जे आहे ते संजीवक वापरतो, ज्याला आपण ग्रोथ हार्मोन असं म्हणत असतो. त्यानंतर आपल्याला जर फळं पिकवायची असतील तर आपण इथ्रिल वापरतो किंवा इथिलीन वापरतो. आणि ऑक्झिनचं सांगितलं मी तुम्हाला, शूट रूट जर आपल्याला वाढवायचे असेल म्हणजेच काय मुळांची वाढ करायची असेल तर ऑक्झिन, शूटची फांद्यांची वाढ करायची असेल तर आपल्याला सायटोकायनिन, जर सीडची डॉर्मन्सी आपल्याला ब्रेक करायची असेल तर जिब्रेलिक ॲसिड, जर फळ पिकवायचं असेल तर आपल्याला इथिलीन, आणि जर झाडाची वाढ थांबवायची असेल आपल्याला, म्हणजे झाडाला सुप्तावस्थेत, अख्खं झाडच सुप्तावस्थेमध्ये घालवायचं आहे, पाण्याची वगैरे कमतरता असेल किंवा झाडाची वाढच आपल्याला जाग्याला थांबवायची आहे, तर आपण एक वापरतो, त्याला म्हणायचं आबा, म्हणजेच काय abscisic acid. Okay, abscisic acid. तर आबा किंवा ॲब्सिसिक ॲसिड, आबा आता मी म्हणजे सहजासहजी म्हणून गेलो, ॲब्सिसिक ॲसिड असं तुम्ही म्हणा. ओके, तर ही ॲब्सिसिक ॲसिड आहे, तर ते काय करतात तर रूट आणि शूट आणि एकंदरीत झाडाची फांद्या, फुलं सगळ्यांचीच वाढ जी आहे ती जाग्याला थांबवतं. ओके, म्हणजे सुप्तावस्थेमध्ये झाड घालवण्याचं काम करतं. परत अजून एक महत्त्वाचं जी ए जे आपण बघितलं जिब्रेलिक ॲसिड, त्याला जर तुम्ही पुढं थ्री जोडला, जी ए थ्री हा जर जोडला तुम्ही, तर याचा उपयोग काय आहे, तर जे द्राक्ष वगैरे असतात तर त्या द्राक्षांच्या बियांची क्वालिटी वापर क क्वालिटी वाढवण्यासाठी आपण जी ए थ्रीचा वापर करतो. जी ए थ्री काय करतं, तर ज्यावेळेस आपण जी ए थ्रीचं द्रावण जे आहे ते तयार करतो आणि त्याच्यामध्ये द्राक्षांचा जो घड आहे तो बुडवतो. तर त्यावेळेस ॲटोमॅटिकली थिनिंग प्रोसेसला सुरुवात होते. आता थिनिंग म्हणजे काय, तर थिनिंग म्हणजेच द्राक्षांची जी संख्या आहे ती कमी करतं आणि जी उरलेली जी द्राक्षांची मणी आहेत तर त्यांची साईज वाढवतं. म्हणजेच जवळपास एक्सपोर्ट क्वालिटीचे जर द्राक्ष तुम्हाला बनवायचे असेल तर तुम्ही जी ए थ्रीचा वापर टाळू शकत नाही. जी ए थ्रीचा वापर कंपल्सरी करावाच लागतो क्वालिटी इम्प्रोव्हायझेशनसाठी. तसं जी ए थ्री आहे. त्यानंतर तुम्ही एक महत्त्वाचं टू फोर डी ऐकलं असेल, सगळ्यांनीच ऐकलं असेल टू फोर डी. तर टू फोर डी जनरली आपण टू फोर डी दुकानात गेल्यानंतर तणनाशक म्हणून आपण वापरतो, परंतु जर तुम्ही टू फोर डीचा सूक्ष्म वापर केला, कमी वापर केला तर टू फोर डी हे ग्रोथ रेग्युलेटर म्हणून देखील तुम्ही वापरू शकता, संजीवक म्हणून त्याचा वापर केला जातो. अशा पद्धतीनं सगळ्या संजीवकाचा जवळपास आपण बघितलेलं आहे. पुढ आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. मोगरावर्गीय फुलझाडांची फाटे कलम किती महिन्यांनी लागवडयोग्य होतात? तर दोन महिन्यानंतर जे आहेत ते मोगरावर्गीय जे आहे ते फाटे कलम लागवडयोग्य होतात. कळ्या पोखरणारे अळी मोगऱ्याच्या कळ्यांचे कोणत्या प्रकारे नुकसान करते? तर कळ्या पोखरणारी कळ्याच पोखरणार. ओके, सिलीच क्वेश्चन आहे हा खरं. मोगरावर्गीय फुलझाडांना सर्वसाधारणपणे कोणत्या कालावधीत फुले येतात? तर मार्च ते ऑक्टोबरच्या दरम्यान जे आहेत ते यांना फुले येतात. मोगऱ्याच्या फुलपिकापासून दरवर्षी हेक्टरी किती टन उत्पादन मिळते? तर आठ ते दहा टन जे आहे ते उत्पादन या ठिकाणी मिळत असतं. पुढच्या प्रश्नाकडे, मोगऱ्याच्या दहा टन फुलांपासून सुगंधी द्रव्याच्या सरासरी उतारा किती किलो मिळतो? तर अठ्ठावीस ते तीस किलो इतका दहा टन फुलांपासून उतारा जो आहे तो मिळत असतो. मोगरावर्गीय फुले काढणीनंतर किती दिवस चांगली टिकतात? तर जास्त दिवस टिकायचे असतील तर मॅक्सिमम किती टिकतात? तर दोन ते तीन दिवस टिकतात. तसं जरबेरा पाच सहा दिवस टिकतात कारण लांब दांड्याचे असतात. जनरली लांब दांड्याची फुलं जास्त वेळ टिकतात कारण लांब दांड्यांची फुलं आपण पाण्यामध्ये ठेवतो, पाण्यामध्ये ठेवल्यामुळे त्यांचं लाईफ ॲटोमॅटिक एक्सपांड होत असतं. अबोलीच्या फुलांना सुवास नसूनही त्यांना मोठ्या प्रमाणात मागणी का असते? तर त्यांच्यामध्ये पेरिशेबल नसतात ते, म्हणजेच काय, नाशवंत कमी असतात, खूप जास्त टिकतात. त्यांना अबोलीला कधी वास नसतोच, म्हणजे आपण नाहीच, अबोलीचा वास कसा आहे विचारलं तर प्रश्नाचं उत्तरच नाही आपल्याकडे, तरी देखील ते फुल का टिकतं? तर ते दिसायला आकर्षक आहे पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा टिकाऊपणा खूप जास्त आहे. झेंडूच्या कोणत्या प्रकारातील झाडे बुटकी झुडपासारखी वाढतात? तर फ्रेंच जो आहे, फ्रेंच मेरीगोल्ड जो आहे तो काय असतोय, डॉर्फ व्हरायटी, डॉर्फ व्हरायटी किंवा बुटकी व्हरायटी कुठली फेमस आहे? फ्रेंच व्हरायटी फेमस आहे. झेंडूच्या आता कमर्शियल आपल्याला कल्टिवेशन करायचं आहे, व्यापारी लागवड करायची आहे, तर मग आपण कसं करतो तर बियांपासून रोपे तयार करतात. ओके, बियांपासून रोपे तयार करायची आणि मग ते तयार केलेली रोपे परत लागवड करायची. ओके, अशा रीतीने झेंडूच्या एक हेक्टर लागवडीसाठी किती ग्रॅम बियाणे लागतात? तर हे ग्रॅममध्ये आहे बरं का, लक्षात ठेवा. झेंडूचे बिये खूप छोटी छोटी असतात, त्याच्यामुळे हे ग्रॅममध्ये प्रमाण आहे किती, साडेसातशे ते बाराशे पन्नास इतके ग्रॅम. तर बघा झेंडूचं बऱ्याचदा आपल्या घरी हार वगैरे असतात, कधी कधी आपण सणावाराला हार, फुलांचे हार, झेंडूचे हार आपण आणत असतो आणि ती फुलं वाळल्यानंतर आपण काय करतो की आपल्या परसबागेमध्ये ती फुलं बारीक करून आपण पसरतो सगळीकडे. तर काही दिवसानंतर तिथनं पण झेंडूचे जे आहेत ते फुलं आपल्याला उगवताना दिसतात. तर ते जे असतात ते आपण फुलं टाकतो म्हणजे त्याच्यामध्ये बिया देखील असतात आणि त्या बियांमधनं परत रोपामध्ये त्याचं रूपांतर होत असतं. तर एवढी मायन्यूट ती बिया असतात की आपल्याला स्पष्टता दिसत देखील नाहीत. आता महत्त्वाचं काय, तर ह्या ज्या बिया आहेत त्या किती ग्रॅम लागतात, त्याचं अजिबात किलोमध्ये प्रमाण नाही आहे. एका हेक्टरसाठी जवळपास साडेसातशे ते बाराशे पन्नास म्हणजे पाऊण किलो ते सव्वा किलो, ओके, किलोच्या आसपासच बिया तुम्हाला एका हेक्टरसाठी फक्त लागणार आहेत. म्हणजे बघा किती कमी बिया असतात. झेंडू पिकांसाठी फुलांची संख्या वाढण्यासाठी कोणती क्रिया करतात? तर शेंडा खुडतात. आता हे शेंडा खुडण्यावरती आपण खूप वेळा सांगितलेलं आहे, पिंचिंग प्रोसेस आपण सांगितलेली आहे लॅटरल ज्या आहेत त्या फांद्या वाढण्यासाठी. केसाळ अळी झेंडू पिकाचे कोणत्या प्रकारे नुकसान करते? तर पाने खाऊन शिरा शिल्लक ठेवते. केसाळ अळी काय करते? तर पानं फक्त खाते, शिरा तशाच शिल्लक राहतात. म्हणजेच काय, हे पान आहे आणि ह्या शिरा आहेत. आता फक्त ह्या शिराच तुम्हाला शिल्लक राहतील. का शिरा शिल्लक राहतील? कारण इथं जे आहे हा जो गॅप जो असेल ही आळी खाऊनच टाकते, हे सगळं खाऊनच टाकणार आणि फक्त शिरा शिल्लक राहतात. तर ही आळी कुठली आहे प्रश्न विचारतील, तर आळीचं नाव काय आहे? केसाळ आळी. झेंडूच्या पावसाळी पिकाचे उत्पादन हेक्टरी किती टन होते? तर सहा ते आठ टन हेक्टरमध्ये दिले. गेलार्डियाच्या फुलांना परदेशात काय म्हणतात? तर ब्लँकेट फ्लॉवर, हे ब्लॅकेट झालं, ब्लँक करा, ब्लँकेट फ्लॉवर म्हणतात. ब्लँकेट म्हणजे चादर, तशा पद्धतीने ब्लँकेट फ्लॉवर. गेलार्डियाच्या पिकाला कोणत्या प्रकारचे हवामान चांगले मानवते? उष्ण आणि कोरडे हवामान. गेलार्डिया म्हटलं की उष्ण आणि कोरडे. गेलार्डियाची अभिवृद्धी बियांपासूनच आपण करत असतो. आणि गेलार्डियाच्या रोपांची लागवडीनंतर किती महिने महिन्यांनी त्याला फुलं यायला सुरुवात होते? तर दोन ते अडीच महिने बघा, दोन ते अडीच महिने साधारणतः लागतात. गेलार्डियाच्या फुलाचे उत्पादन व प्रत वाढवण्यासाठी पहिल्या तोडणीनंतर पिकावर कोणत्या रसायनाची फवारणी करावी? तर युरिया जो आहे तो फवारला पाहिजे. गेलार्डियाच्या प्रत्येक झाडापासून साधारणतः किती फुले येतात? तर पंचवीस ते तीस फुलं प्रत्येक झाडापासून येतात.
हे गेंदा झेनियाच्या फुलांचे वैशिष्ट्य आहे. दुहेरी पाकळ्यांची फुले. गेंदा झेनिया म्हणजे गेंदा ही व्हरायटी आहे. गेंदा झेनियाच्या फुलांचे वैशिष्ट्य काय तर दुहेरी पाकळ्या असतात त्याच्यामध्ये. झिनियाची अभिवृद्धी बियांची रोपे तयार करून करतात. बघा, बियांपासून परत रोपे आणि ती रोपे परत जे आहे ते लागवड केली जातात. झिनियाच्या एक हेक्टर लागवडीसाठी किती किलो बियाणे लागते तर अडीच किलो बियाणे लागते.